गुड मॉर्निंग सर्वांना, welcome back to my channel shardadhagevlog तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि इकडे वाजलेले सकाळचे सहा वाजले आहेत. आज मी लवकर उठले कारण मला जायचं आहे बाहेरगावी. कुठं जायचं आहे मी तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर अगोदर मी बाहेरचं जे आहे ते पूर्ण झाडून घेतलेलं आहे, खराट्याने आणि पाणी टाकून दिलेलं आहे. आतमधलंसुद्धा झाडून घेतलेलं आहे. सहा वाजले तरी अजूनसुद्धा अंधारच आहे. <laughs> आणि इकडे मी आता गरम पाणी लावून देत आहे. हीटरमध्ये गरम पाणी लावून दिलं आहे तोंड धुण्यासाठी आणि आंघोळ करण्यासाठी. तिकडे मी भरणंसुद्धा लावून दिलेलं आहे पाण्याचं. मग आता माझे झाडझूड झाले आणि गरम पाणी लावून दिलं आहे. तर आता मी करणार आहे ब्रश. तर मी ब्रश <laughs> चालता चालताच करत असते, कारण आपले सकाळी सकाळी वॉकसुद्धा होते आणि माझा ब्रशसुद्धा होऊन जातो. दहा मिनटं करते, त्याच्यामुळे मग सकाळी चालणंही चांगलं असते म्हणून मग चालता चालता ब्रश केला की माझी वॉक होऊन जाते. तर ब्रश केला की नंतरच मग मी लगेचच आंघोळ करून घेणार आहे. तर आता इकडे माझी आंघोळ झालेली आहे आणि आंघोळ झाल्याबरोबरच मी देवपूजा करून घेतलेली आहे. कारण मी कुठेही जायचं असलं गावाला किंवा तर मी आंघोळ करते आणि त्याच्यानंतर देवपूजा करते. आणि देवपूजा केल्याशिवाय मी घराच्या बाहेर कुठंच जात नाही, कारण मी देवपूजा करूनच घराच्या बाहेर जाते. तर अगोदर मी देवपूजा करून घेतलेली आहे. आणि आता बघा दिवस सात वाजून गेलेले आहेत, तर दिवस निघालेला आहे आणि पूर्ण उजडलेला आहे. झाडाला फुलं बघा किती छान आलेले आहे, ते पूर्ण उजेड पडलेला आहे. आता थंडी एवढी आहे, सकाळी सकाळी थंडी खूप पडते. तर इकडे मी केस धुतले होते तर ओलेच होते, त्याच्यामुळे मी म्हटलं आता सोकून घ्यावं, थोडे गरम आहे ना, तर मी सोकून घेत आहे. तर आता इकडे लगेच मी आता चहा ठेवत आहे, चहा करून घेणार आहे. नंतर मग बाकीचे कामं होऊन जातात, कारण कुठं जायचं असलं तर लवकर आटपून घ्यावं लागतं, नाही तर मग उशीर होतो. तर इकडे आता मी चहा बनवत आहे. तर इकडे आता माझा चहा जो आहे शिजलेला आहे. आता मी चहा गाळून यांना देऊन देणार आहे. त्यांना यांना आणि अनुला. अनु अजून उठायचे आहे, तिला नंतर उठवू देईल मी, कारण थंडी आहे तर थंडीने मी तिला उठवलं नव्हतं. तर आता इकडे चहा गाळणं चालू आहे माझा आणि चहा झाला की लगेचच मग मी तयारी करणार आहे. तर बघा इकडे तयारी झालेली आहे आमची.
मम्मा चालली.
कुठे चालली तू?
मी इथे चालली.
एसटीत?
हा.
आणि कुठे चालली तू सांगितलं नाही?
मम्मा मी इथे चालली, पप्पा इथे चालली, मम्मा इथे चालली.
आम्ही चाललेलो आहे गावा, है ना? अनु गावले चाललो ना?
हा.
कोण्या गावले जाणार आहोत ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दिसणारच आहे.
मम्मा
काय म्हटलं?
मम्मा
आम्ही गावाला चाललेलो आहे एका कार्यक्रमासाठी आणि कशाचा कार्यक्रम आहे किंवा कोण्या गावाला चाललेला आहे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे, तुम्ही नक्की बघा.
तर आता आम्ही घरून निघालेलो आहे आणि आम्ही जाणार आहोत स्टॉपवर. तर आप इथून आम्ही आपितापाला जाणार आहोत आणि तिथून मग बस पकडली की नंतर आम्ही आम्हाला जिथं जायचं आहे तिथं जाणार आहोत. तर आता आम्ही चाललेलो आहे रस्त्याने आणि अनुची रस्त्याने बडबड बडबड चालू आहे. <laughs> तर असं करत आम्ही लवकरच जाऊ.
एकदम शांत रोड आहे.
तर आता आम्ही इथे बस स्टॉपवर आलेलो आहो, म्हणजे आमच्या गावचे जे आपताप आहे तिथं आलेलो आहोत. आता इथं आम्ही एस बसची वाट पाहणार आहे, बसने नंतर जाऊ इथून. चला तर मग आम्हाला बस मिळाली आहे आणि आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत. आता बसमध्ये बसून आम्ही जाणार आहोत. आम्हाला सीट काही मिळाली होती कारण गर्दी होती, तर आम्ही मागच्या सर्वात <laughs> मागच्या सीटवर जाऊन बसलेलो आहोत. तर आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. माझ्या बाबाच्या घरी आम्ही आलेलो आहोत. आता इथं माझ्या आजीचा जो आहे तेरवीचा कार्यक्रम होता, तर त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर इथे आता पूजा वगैरे झालेली आहे. तर इथं पूजा करणं चाललं आहे, म्हणजे दर्शन घेतील आता आणि बाकीची जी पूजा आहे त्यांनी करून घेतलेली आहे, कारण बारा वाजेला ही पूजा करून घ्यावी लागते, म्हणून मग लवकरच सकाळीच पूजा करून घेतात. हे तेरवीच्या असली तर आमच्या इकडे अशीच पूजा केली जाते. तर आम्ही सुद्धा इथे पूजा करून घेणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. तर इथं तेरवीचा जो कार्यक्रम आहे तो चालू आहे. इथं पूजा झालेली आहे आणि आता पूजा झाल्यानंतर मग इथून ते नैवेद्य वगैरे नेतील देवापाशी आणि त्याच्यानंतर मग पित्र बसतील आणि पित्र बसल्यानंतर मग तर इथं पाहुणे जे आहेत आलेले आहेत. तेरवी जे असते, जो माणूस समजा मरण पावला त्याच्या तेरा दिवसानंतर केलं जाते. तर जे जवळपासचे पाहुणे आहेत किंवा जे आले नाहीत मातीवर ते येतात. तर आता इथे पूजा झालेली आहे आणि इथं आता प पित्र जेवण करतील, तर त्याच्यासाठी तेरा ताटं वाढलेले आहेत, कारण तेरा पित्र जेवण करावं लागतात. तर त्याच्यासाठी इथं वाढून अगोदरच ठेवून घ्यावं लागते, कारण ते मारुतीवर जातं, मारुतीच्या मंदिरावर वापस येईपर्यंत त्यांचे पूर्ण ताटं जे आहे ते वाढून इथं रेडी पाहिजेत. तर इथं ते वाढून घेतलेले आहे. बघा आता हे पित्र आलेले आहेत आणि हे आता जेवण करत आहेत. तेरा माणसं इथं जेवण करण्यासाठी बसलेले आहेत. तर अशा प्रकारे पूजा करतात आणि इथे जेवण करतात. तर आता यांचे इथे जेवणं चालू आहेत. यांचे जेवण झाल्यानंतर मग यांना काही भेट दिल्या जाते, जसं की म्हणजे आमच्या इकडे आम्ही गिल्लास देतो आणि त्याच्यानंतर मग पंक्ता बसतात बाहेर. तर आता हे बाकीच्या बाया ज्या आहेत अंगणात बसलेल्या, कारण मंडप जो आहे गणपतीच्या मंदिरावर टाकलेला आहे, तर तिथं जेवणासाठी बाकीचे गेलेले आहेत. तर तिथं जेवण पंक्ता बसलेले आहेत माणसाच्या आणि बायासुद्धा जातील. आता इथे घरात पूर्ण खाली झालेलं आहे आणि <laughs> अनु आणि याचे दोघांची काय मस्ती चालू आहे इथं घरात. तर आता इथं बसलेलो होतो आम्ही आणि मामा मामी आले आहे, मामा मामीसुद्धा बसलेले होते. त्यांना म्हटलं आज राहा, तर काय मी ते राहतात की जातात. तर आता इथे जे बायांचे माणसाचे सर्वांचे जेवणं जे आहेत आटोपलेले आहेत. आता याच्यानंतर मग ज्या बाया आहेत म्हणजे तर तिथं बसलेल्या आहेत, तर त्यांना ते ब्लाऊज पीस देत आहेत, कारण त्यांना सुतक होत असते, त्यांना ते कुंकू लावतात आणि ब्लाऊज पीस देतात, कारण तेरा दिवस त्यांना सुतक असते आणि ते कुंकू किंवा टिकली लावत नाहीत. तर मग त्याच्यामुळे मग हे जे त्यांचे सोयरे असतात त्यांना पिसं देतात आणि टिका लावतात. ते इथं बायांचा जो कार्यक्रम चालू आहे म्हणजे ते पिसं दे ब्लाऊज पीस देऊन राहिलेले आहेत सर्वांना, म्हणजे ज्यांच्या घरात सुतक झालेलं आहे त्यांना.
ये ये जाय सार नसतात करत जाय. हो जाय.
तर अशा प्रकारे आमच्या इकडे तेरवीचा जो कार्यक्रम आहे केला जाते. पंगता होतात, शुद्ध पंगत असते, जेवणं होतात आणि जे पाहुणे मंडळी आलेले असतात, बाकीचे सोयरे येतात किंवा जे मातीवर आले नाहीत ते सुद्धा येतात, अशा भेटा होतात आणि बाकीचे जे पूजा वगैरे करतात, दर्शन होते आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.